जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुणे विद्यापीठात आहोत आणि डॉक्टर सुनीलजी धीवार यांचा आज सेवा निवृत्ती म्हणजे सेवापूर्तीचा आज या ठिकाणी कार्यक्रम आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांचा जो कार्यकाळ आहे तो अतिशय मोठा कार्यकाळ आहे. एवढ्या 2-3 मिनिटात सांगता येणार नाही, परंतु थोडक्यात या ठिकाणी भोसले सर आहेत, जे युवराजजी भोसले आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांच्या या सेवानिवृत्तीच्या बाबतीत शुभेच्छा ऐकून घेऊया. काय सर, काय सांगाल त्यांच्या शुभेच्छाबद्दल?
सुनील धीवार म्हणजे धडाडीचे नेतृत्व, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कर्मचारी संघ, अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आणि स्फूर्ती आणि संघटन आणि कामगारांमध्ये एकी घडवून आणण्याचं कौशल्य, हे प्रामाणिक काम करणारे सुनील धीवार गेले 31 वर्ष या पुणे विद्यापीठामध्ये कामगारांचं संरक्षण आणि त्यांना न्याय द्यायचं काम करत आहेत. आणि असा हा नेता 30 तारखेला निवृत्त होत आहे. त्याच्या या सेवापूर्तीच्या कार्यक्रमानिमित्त आज त्यांना बौद्ध सहाय्यक संघ पुणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सामाजिक एकता परिषद पुणे जिल्हा अध्यक्ष आणि पॅन्थर कामगार संघटनेचा अध्यक्ष, माजी अध्यक्ष या नात्याने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा सदिच्छा देतो. आणि त्यांचं हे काम त्यांनी न थांबवता जोशात जोमाने आणि अविरतपणे करावे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वसा घेऊन त्यांनी जे चळवळीचं काम केलेलं आहे असंच पुढं करत राहावं, हे त्यांना सदिच्छा शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
सर, काय सांगाल, आपण आज सेवानिवृत्त होत आहात म्हणजे या महिन्यामध्ये, तर आज सर्वांनी तुम्हाला अनेक कार्यकर्ते तसेच अनेक कामगार या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत, तर तुम्हाला कसं वाटतंय, कसा काळ गेला हा आणि येणाऱ्या काळामध्ये कसं कार्य करणार आहात?
गेली 25 वर्ष मी कर्मचारी संघ सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा अध्यक्ष या नात्याने काम करीत आहे. फुले शाहू आंबेडकरांची चळवळ मी आज तागायत चालू केली. माझ्या अगोदर संजय चव्हाण हे आपले जे वडील होते त्यांनी इथं ती मुहूर्तमेढ रवलेली आहे. त्याचा वारसा मी पुढे चालवण्याचा प्रयत्न केला. या कालावधीमध्ये फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या संबंधित व्यक्तींवर कधीही अन्याय होऊ दिलेला नाही आणि हे सगळं शक्य झालं केवळ इथले लोक जागृत होते, संघटित होते, त्यामुळं आज शक्य झालं. त्यामुळं आज मला निवृत्त होताना आनंद होत आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सारख्या संस्थेमध्ये काम करून आज मी संघटनेचं नेतृत्व करत आहे. महाराष्ट्र विद्यापीठ कर्मचारी महासंघाचे सचिव म्हणून मी निवृत्त होतो आहे, याचा मला आनंद होतो.
सर, येणाऱ्या काळामध्ये तुमच्या म्हणजे कार्यकाळाची जे तर जबाबदारी संपलेली आहे, परंतु समाजाची जबाबदारी
मी ते करत राहणार आहे. मी जिथेही असेल तिथे मी करत राहणार.
धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला Samyak Kranti चॅनलच्या माध्यमातून.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तुम्हाला बोलायचं?
सुनील धीवार यांना पुढील आयुष्य निरोगी व आरोग्य जावं ही आमची शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद.
डॉक्टर सुनील धीवार हे आज त्यांच्या शारीरिक वयाप्रमाणे विद्यापीठाच्या सेवेतून निवृत्त होत आहेत. पण मी आत्ता त्यांना ते म्हणत होतो की वयानुसार काही जरी झालं तरी एक सामाजिक काम करण्याची दृष्टी असणारा कार्यकर्ता हा कधीच निवृत्त होत नाही. त्यांनी समाजातल्या विविध अंगांमध्ये काम करून समाजाला पुढे घेऊन जाणं ही त्याची जबाबदारी आहे, ती त्याला शेवटपर्यंत पार पाडावी लागते आणि ती सुनील धीवार पार पडतील याची मला खात्री आहे. त्यासाठी त्यांना दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो या सदिच्छा. धन्यवाद.
Thank you.
धीवार यांचे आमचे जवळजवळ 25 एक वर्ष आले मैत्रीचे संबंध आहेत. डॉक्टर सुनील धीवार पूर्वी आमचे सुनील होते, आता ते डॉक्टर झालेले आहेत. आणि आम्ही काय त्यांची संघटना आम्ही एकत्र खेळीमेळीने काम करत असतो. कधी आमच्यात वादविवाद कधी झालेले नाही. सेवकांच्या प्रश्नाच्या बाबतीत काय असेल शासन दरबारी प्रश्न तर डॉक्टर धीवार सर हे प्राधान्याने फार म्हणजे हिरिरीने त्याच्या प्रश्नांची तडीस नेत असत आणि त्यांच्यामुळे बऱ्याचशा सेवकांचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. त्यांना पुढील आयुष्य सुख समृद्धी आनंदाचे भरभराटीचं हवं ही भारतीय कामगार सेनेच्या वतीने, बाळासाहेब आंत्रे कुटुंबियांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर सुनील धीवार हे आमच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कर्मचारी संघाचे गेले 20 वर्षापासून अध्यक्ष म्हणून काम करतात आणि महाराष्ट्र विद्यापीठ कर्मचारी महासंघाचे सचिव म्हणून ते गेली 12 वर्षापासून काम करत आहेत. आज त्यांच्या सेवानिवृत्तीमुळे विद्यापीठ कर्मचारी संघटनामध्ये आणि त्यांची जी पोकळी निर्माण होणार आहे ही कधीही भरून न निघण्यासारखी आहे. त्यांनी अविरत 1996पासून कर्मचारी संघटनेचं काम करत असताना प्रत्येक वंचित कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यायचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यासाठी कुठल्याही प्रयत्नात ते कधीच कमी पडले नाहीत. त्यांनी जे काम केलं त्यांच्यासोबत मी आज गेली 17 वर्ष झालं काम करतो आहे आणि त्यांच्यासोबत त्यांनी केलेली कामं पाहून आम्ही त्यांच्याकडे जी शिदोरी त्यांनी आम्हाला दिली ती घेऊन आम्ही त्यांच्याच पायावर पाय ठेवून पुढे कर्मचाऱ्यांच्या हिताचं आणि कर्मचाऱ्यांच्या न्यायाचं काम आमच्या वतीने करू अशी मी त्यांना ग्वाही देतो. आणि त्यांनी आत्तापर्यंत विद्यापीठातील तर नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यापीठ कर्मचारी महासंघाला न्याय मिळवून देण्यासाठी जे जे योगदान दिलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचं शतशः आभारी आहे आणि त्यांचं भावी आयुष्य सुखसमृद्धी भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावं ही शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
आपल्या पुणे विद्यापीठाच्या बिल्डिंगचा एक शॉट घे बरं. चल याला जेवायला.